नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रत्येक भाजीपाल्याचं सविस्तर माहिती भाव मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार वणी भाजीपाला बाजारभाव आजचे भाजीपाला बाजारभाव. तर मित्रांनो, मार्केट वेळ संध्याकाळी पाच वाजता असते. वार गुरुवार, दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कोबी हलक्यात हलका माल चार रुपये किलो, चांगल्यात चांगला माल अकरा रुपयापासून सतरा रुपये किलोपर्यंत. मिरची हलक्यात हलका माल अकरा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल चोवीस रुपयापासून एकतीस रुपये किलोपर्यंत. घेवडा हलक्यात हलका माल तेवीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल पंचेचाळीस रुपयापासून बासष्ट रुपये किलो. बलराम मिरची हलक्यात हलका माल सात रुपये किलो, चांगल्यात चांगला माल एकवीस रुपयापासून तीस रुपये किलोपर्यंत. वाल हलक्यात हलका माल अठ्ठावीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल बासष्ट रुपयापासून अठ्ठ्याहत्तर रुपये किलो. चवळी हलक्यात हलका माल आठ रुपये किलो, चांगल्यात चांगला माल पस्तीस रुपयापासून छप्पन रुपये किलोपर्यंत. फ्लावर हलक्यात हलका माल अकरा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल पंचवीस रुपयापासून बत्तीस रुपये किलो. भेंडी हलक्यात हलका माल तेरा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल बेचाळीस रुपयापासून छप्पन रुपये किलो. धना हलक्यात हलका माल बावीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल शेहेचाळीस रुपयापासून पंच्याहत्तर रुपये किलो. पेरू हलक्यात हलका माल आठ रुपये किलो, चांगल्यात चांगला माल दहा रुपयापासून तेरा रुपये किलोपर्यंत. कारले हलक्यात हलका माल दोनशे रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल पाचशे दहा रुपयापासून सहाशे बहात्तर रुपये कॅरेटपर्यंत. काकडी हलक्यात हलका माल एकशे चाळीस रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल चारशे दहा रुपयापासून पाचशे सत्तर रुपये कॅरेटपर्यंत. वांगे हलक्यात हलका माल एकशे ऐंशी रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल चारशे दहा रुपयापासून पाचशे अकरा रुपये कॅरेटपर्यंत. दोडका हलक्यात हलका माल दोनशे पन्नास रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल चारशे साठ रुपयापासून सातशे एक रुपये कॅरेटपर्यंत.
गिलके हलक्यात हलका माल एकशे पन्नास रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल दोनशे नव्वद रुपयापासून चारशे एकतीस रुपये कॅरेट. शिमला मिरची हलक्यात हलका माल एकशे दहा रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल दोनशे ऐंशी रुपयापासून तीनशे छप्पन रुपये कॅरेट. स्ट्रॉबेरी हलका माल चाळीस रुपये ट्रे, चांगला चांगला माल एकशे पन्नास रुपयापासून एकशे ऐंशी रुपये ट्रे. लसूण हलक्यात हलका माल बावीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल पंचवीस रुपयापासून तेहतीस रुपये किलोपर्यंत. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवाला वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.